शेवटची यात्रा पण अंत्यविधीसाठी भटकंती. काळेवाडीतील शोकांतिका. परंडा तालुक्यातील शेळगाव ग्रामपंचायत अंतर्गत येणाऱ्या काळेवाडी या छोट्याशा खेडेगावात मृत्यू झाल्यावरही माणसाला सन्मानाने निरोप मिळावा की नाही? अवघ्या 750 लोकसंख्येचं हे गाव, पण दुर्दैव असं की आजतागायत स्मशानभूमीचं अस्तित्वच नाही. आज 80 वर्षीय केराबाई विष्णू वाणी यांचे वृद्धापकाळाने निधन झाले. मात्र त्यांच्या शेवटच्या यात्रेसाठी नागरिकांना 2.5 ते 3 किलोमीटर लांब शेतात चालत जावं लागलं. रस्ताही नीट नाही. या गावात याआधी एका व्यक्तीच्या शेतात अंत्यविधी होत होता, पण आता त्या शेताचं वहिवाट झाल्यानं तेही बंद झालं. आता ज्यांच्याकडे स्वतःची जमीन नाही त्यांचा अंत्यविधी तरी कुठे करायचा? प्रशासनाकडून कोणतीही हालचाल नाही. म्हणूनच ग्रामस्थ आता आंदोलनाच्या तयारीत आहे. प्रश्न फक्त काळेवाडीचा नाही. मरणानंतरही माणसाला मान देण्याची जबाबदारी शासनाची नाही का? स्मशानभूमी आणि मूलभूत सुविधा मिळणं हे हक्क नाहीत का? ग्रामस्थांचा इशारा स्पष्ट आहे. जर लवकरात लवकर स्मशानभूमी मिळाली नाही तर तीव्र आंदोलन छेडलं जाईल. आपल्या गावात अशी परिस्थिती असेल तर नागरिकांनो, लोकशाहीत आवाज उठवा. शेवटच्या यात्रेलाही सन्मान मिळायला हवा. Tarun Garjana News साठी राहुल शिंदे, धाराशिव.